मित्रांनो, आपण गाय बघत होतो, तर ही गाय आता खाली होती, बघू शकता तुम्ही. दमन.
10 तुकडा आणतो का?
दावं लागत दाव.
देवट. अरे वड 10 काय करत.
ए दावच घे रे रवी, दावच
देवट.
घे बर खाली.
काय?
आणि
खालच्या साईडला ओढा थोडं. हा, असं.
हा, बस बस बस. लगाय पकडून लगाय.
इकडे घे ना रवी, माझ्याकडे ये तू.
तल्ले कसे तल्ले?
वड खाली लावून जा.
दावच घे.
खाली बसा ना होती.
दाव मोठा खाली बसा.
खाली बसली पाहिजे जोर तर.
वडा वडा लावून जा.
ओढा ओढा.
तिकडे वा, तिकडे वा, तिकडे वा.
पुढचे टंगडे वडा तुम्ही चांगलं नका बेसू नाही.
ए वड.
नाही नाही, पाठी मोडत असते सरटाला जपून नाही तर तुम्ही बुंडीवर आपटता मागे शेण.
सारखं धरा बरं का, नाही तर पडता. बरोबर. वडा घे, आलं घे.
तर गायची अवकाळ हो राहिली बाबा.
खाली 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 वडा खाली.
खाली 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 खाली.
घे घे, आलं घे.
या
थोड राहिलं, थोड राहिलं.
खाली बसा खाली.
आत येईन, घे. आता वडा आत येईन. वडा आत येईन.
आता पावरा दे, आता पावरा दे.
खाली वडा ना. तेल नाही का रे? कासा जागा
यार वडा ना.
तेल लागत होतं. ए पाय धरा ते सरळ तुटून.
या गुडघाला का, या गुडघाला.
आलं आलं.
अरे काशी जागा बघा ना. इकडे वाढ ना, इकडे.
ए यार वडा ना लवकर.
कारवड झाली, कारवड पोरगी.
तुमच्या एक दादा, तुमच्या काय? हिची काय रेट सांगितली हिची?
60 65.
हा?
60 65.
60-65 हजार, 50 पर्यंत.
हा हा.
दूध वगैरे?
एका टायमाला 18 20 दोन्ही टायमाला.
दोन्ही टायमाचा ना? मित्रांनो, हे गाई बघू शकता तुम्ही. का किती गाई आणलेल्या आज?
10 आणलेले.
आणि काय रेंज आहे गाई पूर्ण?
सगळं 60 65 55.
60-65 पर्यंत. बाकी आणला मित्र?
10 12 दिवस.
10-10, 12-12 दिवस. आणि कुठले आहे गाई पूर्ण?
शिर्डी, वांगी, तामसवाडी, वाटापूर.
हा का? आणि समजा पाच गाई कधी घेतल्या तर 40,000त भेटन का एक गाय? पाचचा लॉट घेतला तर भेटन का?
भेटन.
दुधाची वगैरे कशी गॅरंटी राहील नाही?
हा.
दुधाची गॅरंटी राहते का?
नाही, दूध गॅरंटी.
दुधाची नाही. आणि बाकी गॅरंटी कशात देता मग तुम्ही?
20 22.
हा?
20 22 लिटर.
नाही, समजा सडबंद वगैरे गॅरंटी काहीच नाही?
सड मग काम.
सड मुकांग. मित्रांनो, असा विषय बघू शकता ह्या गाई टोटल. काय रेट सांगितले दादा किंमत
कोणची 1,40,000.
हिची? 1,40,000. किती येतात ते?
दुसऱ्यांदा.
दाखवा ना चालून थोडी. दुसऱ्यांदा आहे का? पहिल्यांदा किती दिलेलं आहे दूध?
30 लिटर.
30 लिटर आहे का? आणि ह्या वेताला काय वाटतं?
इताला द्यायला पाहिजे 40च्या आत.
40च्या आत. आणि किती होईल फायनल?
फायनल 31ला.
त्याच्यापेक्षा कमी नाही ना एक पर्यंत?
नाही, एकला नाही.
काही मागणी वगैरे आली? किती म्हणताय?
1.15ला मागा.
1.15ला मागताय का? मित्रांनो, असा विषय बघू शकता तुम्ही. सेकंड टाइम. आता किती दिवस बाकी आहे?
10 दिवस.
10 दिवस का? आणि ही पुढची दादा, हिला?
तुला 1.25ला मागते.
1.25ला. मित्रांनो, गाय बघू शकता तुम्ही. हिचं वेत किती आहे म्हणले? पहिला रू आहे का?
दोन दात वासरू.
मित्रांनो, पहिला रू, दोन दात आहे. दात दाखवू शकता का? मित्रांनो, दात बघू शकता, दोन दात वासरी आहे आणि 1,25,000ला मागू राहिले. तर कितीपर्यंत द्यायची दादा तुम्हाला?
ही 1.40ला.
1.40. एक विकली का मग ही? मित्रांनो, ही तिसरी गाय यांच्यापाशी बघू शकता. हिची कशी माहिती दादा? किती दिवस बाकी आहे?
4-5 दिवस बाकी.
4-5 दिवस. आणि प्राइस?
तिची प्राइस 95,000 आहे.
95. ही पण पहिल्यांदाच आहे का?
पहिल्या रीती 4 दात.
चार दात. मित्रांनो, असा विषय. आणि फायनल किती होईल?
85 देऊन फायनल.
त्याच्यापेक्षा कमी नाही होणार?
नाही ना.
70 पर्यंत?
नाही, पाहू आल्यावर करू कमी जादा करून घेऊ आल्यावर.
आल्यावर करू सर. किती होतातलं आहे?
पहिल्या येतं, पहिल्या येतं. नाही नाही नाही, दोन पहिल्यांदा आहे.
तिन्ही पण का? हे दोन का? मित्रांनो, बघू शकता. किती किती दिवस बाकी यांना?
1 22.
आणि काय सांगितलं किंमत?
किंमत सांगितली दोघांचे 2.20.
2.20.
एक दहाचा भाव.
काय दिले नाही आम्हाला.
1,10,000.
कोणी कोणाला देत नाही, पण किंमत सांगितली.
आणि
मागितले सगळं मागू राहिले त्याला ना 80-85 भाव.
80 पर्यंत मागताय समजा.
हो, 85 भावना.
80-85.
आणि तुम्हाला किती सोडायची लास्ट?
लास्ट सोडू 95च्या भावाने.
95 पर्यंत. मित्रांनो, अशा गाई. आणि किती आणल्या गाई आज?
30-35 आहे.
30-35. काय रेट चालू आहे सध्या बाजारात?
जसं माल पाहून.
माल पाहून दुधावर.
50, 60, 70 लाख क्वालिटी पाहून.
किती वेतातली?
पहिला रुची चार दात आहे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चार दात वासरी. आणि किती दिवस बाकी हिला?
8 दिवस घेईन अजून.
8 दिवस. आणि काय सांगितलं किंमत?
तिचे 1,20,000 रुपये.
1,20,000. फायनल किती होईन द्यायची?
मागा ना तुम्ही मागा.
मित्रांनो, तुम्ही कास वगैरे बघू शकता. 80 पर्यंत होईन का?
चल नहीं भैया, 1 लाख रुपए के कम नहीं देंगे उसको, 1,20,000 बताने में है.
1,20,000 बताने में, 1 लाख के नीचे नहीं होगी.
नहीं, सेंडी फोड़ के लेना पड़ेगी.
मित्रांनो, एका लाखाच खाली नाही होणार. आणि ही पुढची बघू शकता. ही बी पहिल्यांदा आहे का दादा?
हे बी पहिला रोचे दादा, दोन दात.
दोन दात. मित्रांनो, हाईट वगैरे चांगली कालवडीची.
हे बी पहिलं रोचे, दोन दात.
आणि ही पण पहिला रू आहे, चार दात. आणि काय रेट सांगितलं यांच्या?
त्यांचे सांगायला काय 21चा भाव आहे.
आणि द्यायची फायनल दोन्हीची?
करू थोडंफार पुढं माग.
किती? एक पर्यंत?
हा, एक
एकच्या खाली नाही होणार का?
तीनों लेके जाओ, सेंडी फोड़ के लेके चल जाओ.
होईन का? तर मित्रांनो, असे रेट चालू आहे सध्या. तरी 80 पर्यंत होईन दादा एक?
नाही दादा.
नाही होणार. 90, 90 पर्यंत पण
नाही ना.
तर लाखाच्या आसपास होईल मित्रांनो. जर कोणाला लागत असल्या तर अशा गाई तुम्ही बघू शकता. ही गाय आहे मित्रांनो. किती वेतातली दादा?
पहिला रे दादा, दोन दात.
ही पण पहिला रू दोन दात.
हो.
आणि किती दिवस बाकी हिला?
तिला 12 दिवस जायचे दादा अजून बार.
आणि हिची काय रेट?
तिचे सांगायला 1.30 आहे.
1,30,000. आणि द्यायची?
1,11,000 रुपये.
1,11,000. दुधाला वगैरे किती चालन तुमच्या हिशोबाने?
आता पहिलं रोय ती तरी आमच्या हिशोबाने 20+ दिलं पाहिजे.
20 प्लस.
हो.
आणि ही?
ती मी पहिला रोज चार दात.
चार दात. आणि हिचं काय रेट?
ते सांगायला 1,05,000.
मित्रांनो, ही गाय बघू शकता तुम्ही. 90 पर्यंत होईल.
हा, देऊन टाकू 90-95 ला.
असा विषय आहे मित्रांनो. पहिला रू कालवाडी आहे ही पर. असे रेट चालू आहे सध्या लोणी मार्केटमध्ये. खाली काय दिलंय ना मित्रांनो? ही रात्री खाली झालेली आहे, बघू शकता तुम्ही. कालवड दिलेली खाली.
आप ऐसे आसानी से दे देंगे, अब देंगे तो.
अब वो पैसे तो डालेगा आज अब मेरे पास फोन भी आएगा उसका सवेरे दो फोन आ गए, एक 6 बजे आया, एक
ही पण 1 लाख रुपये सांगताय ते, फायनल कमी जास्त होऊन जाईल. तर या गाई बघू शकता तुम्ही. तुमच्या आहे का? ही किती वेळातली?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे का? किती दिवस बाकी आहे?
8 दिवस.
8 दिवस. तर बघू शकता काय.
बाजार में मिल रहा ना माल, ऐसा नहीं.
हिची काय सांगितली रेट? रेट काय किंमत
हिचे 85.
हिची? किती होईल लास्ट?
लास्ट बघायची बोलण्याशिवाय काय, लास्ट 75ला.
75 पर्यंत. आणि पुढची?
तिचे बी सांगायला 85, 75ला देऊ.
आणि हिला किती दिवस बाकी आता?
दोन्हीला 8-8 दिवस बाकी आहे.
दोन्हीला. आणि पहिला रुई दोन्ही पण?
दोन्ही पाहिला रू, दोन दोन दाती.
दोन दोन दात आहे. आणि ही?
ही चार दाती, ही पण पाहिला रू.
ही पण पहिला रुई. आणि हिची काय किंमत?
हिचे सांगायला 75, घ्यायला 65.
65. मित्रांनो बघू शकतो तुम्ही, अशा किंमत चालू आहे. जर कोणी घेतलं तर 50 पर्यंत होईन का तिन्ही?
नाही, 50च्या भावाने नाही होणार.
नाही होणार. किती काही आणलेलं आहे आज?
आता 18 आहे.
विकल्या का नाही काही?
तीन दिल्यात.
तीन का? काय भावाने दिलं?
त्या दिल्या 65च्या भावाने.
65,000च्या. पहिला रो होत्या, दुसऱ्यांदा?
नाही, तिसऱ्या तिसऱ्या झोपेच्या.
तिसऱ्या झोपायच्या होत्या. दूध वगैरे?
20-20 लिटर. 20 प्लस.
20-20 लिटर. मित्रांनो असे रेट चालू आहे जसं तुम्ही बघितलं आता मार्केट. काय किंमत सांगितली भाऊजी? किंमत?
1.10.
1,10,000. वेत?
पहिला रू.
पहिला रुई का? किती दात आहे?
4.
दाखवता का? मित्रांनो दात बघू शकता तुम्ही. आणि किती दिवस बाकी आहे?
25 तारीख आहे.
25 का? काय सांगितली रेट?
1,10,000.
आणि फायनल किती होईल?
आणि 90.
त्यापेक्षा खाली नाही होणार?
होईल ना.
70 पर्यंत नाही का?
70.
तरी लास्ट द्यायची राहिली तर?
85 देऊन.
85 पर्यंत असा विषय. आणि ही पुढची हिची कशी माहिती?
1.5.
1,05,000. किती दिवस बाकी?
10 बरोबर आहे.
10-12 दिवस. पहिला रुची घे पण. आणि फायनल किती होईन दादा?
देऊन टाकू 90 पर्यंत.
90 पर्यंत. त्यापेक्षा खाली नाही होणार?
होईल ना का?
होईन का? मित्रांनो असे रेट चालू आहे जसं तुम्ही आता बघितलेच. पहिला रू कालवड होती आणि मार्केट आज गण फुल भरलेलं आहे जसं तुम्ही बघू शकता. किती आहे त्यातली वेत किती आहे? पहिल्यांदा किती दिलंय दूध?
20.
आणि किती दिवस बाकी आहे आता?
8 दिवस.
हा, काय सांगितलं किंमत?
8 दिवस.
आणि द्यायची?
तुम्ही बोलायचं.
50 पर्यंत होईल तरी फायनल?
नाही. 75ला.
त्याच्या खाली नाही होणार.
होईल ना.
मित्रांनो असं रेट आहे, तुम्ही बघू शकता आता.
तर पुढच्या गाई बघू शकता. किती वेतातलं आहे भाऊ?
पहिला.
दोन्ही पण का? मित्रांनो, एकदा गाई बघून घ्या तुम्ही. आणि किती दिवस बाकी आहे?
तिचे 8 दिवस बाकी, 8 दिवस.
हा. आणि यांचे दोन्हीचे?
दुईचे बी 8-8 दिवस बाकी.
आणि काय सांगितलं किंमत?
सांगायला एकीचे 1,40,000.
आणि द्यायची फायनल?
हा, फायनल देऊ ना 31ला.
फायनल? त्याच्या खाली नाही होणार काय?
नाही नाही,
आणि दूध वगैरे काय सांगितलं?
दुधाची गॅरंटी नाही.
नाही का?
साडाला अंगाला बांधेल.
मित्रांनो, असा विषय बघू शकता तुम्ही.
पहिला रू आहे, पाण्यावर दूध आहे.
पहिला रू आहे. किती दात आहे?
चार दात आहे.
अशा गाई मित्रांनो. इकडे व्यवहार चालू आहे मित्रांनो गाईचा. या गाईचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही पुढचं नका राहणार ना गाड्या.
काय माहिती सांगितली दादाची माहिती?
हा, ती किंमत का?
हा.
किंमत आहे 55,000 रुपये शेट.
आणि किती दिवस बाकी आहे?
जणलेली शेट.
किती दिवस झाले जाऊन?
हा, रविवार जण शेट.
तर मित्रांनो, खाली येऊन समजा रविवारी खाली आली.
खाली कालवडे.
कालवड आणलेली का सोबत?
हो मग.
मित्रांनो, कालवड पण दाखवतो. काय सांगितलं किंमत?
95,000.
दूध वगैरे?
हा, दुधाची 16 लिटरची बोली.
16. आणि फायनल किती होईल?
हा, यावरला बसलं मागं पुढं होईल ना शेट.
फायनल 70 पर्यंत होऊ शकतं का? मित्रांनो, 70 पर्यंत सांगता येते, होऊ शकतं. 16 लिटर म्हणजे असे रेट चालू आहे, तुम्ही जसं बघू शकता. मित्रांनो, ही पहिला रोगी. किती दिवस बाकी आहे?
हा, पहिलं तिथं 8 दिवस बाकी अजून.
8 दिवस. आणि काय सांगितलं किंमत?
तिथे सांगायला 75,000 रुपये.
आणि फायनल किती होईल?
फायनल तिथे 70,000 रुपये.
त्यापेक्षा कमी नाही होणार का?
65ला मागणी हो राहिली.
65ला. आणि पुढची?
कोणती? ही दोन दात आहे.
आणि हिला किती दिवस बाकी आहे आता?
तिला 3-4 दिवस टाइम आहे अजून.
3-4 दिवस. मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हिची काय सांगितली भैया प्राइस?
तिथे सांगायला 70,000 रुपये.
आणि फायनल दादा?
65,000 रुपये देऊन टाक.
50 पर्यंत नाही होणार?
नाही नाही, 55
दोन्ही का? दोन्ही 1 लाखामध्ये घेतलं तर?
55ला मागणी हो राहिली तिची.
होती का?
हा,
मित्रांनो, असा विषय तुम्ही बघू शकता. आणि ही दादा?
तिचे सांगायला 55,000 रुपये.
किती वेळ येते इथं?
ही पहिलं रुस आहे.
पहिला रुची का? आणि फायनल हिची काय आहे फायनल?
तिथे सांगा फायनल 50,000 रुपये.
50,000. वेत पहिलाच आहे का दादा हिचा? पहिले. काय किंमत सांगितली? का हो शेठ, किंमत काय सांगितली? 70,000 का? कधी खाली झाली? 8 दिवस का? मित्रांनो, बघू शकतो मी, 8 दिवस झाले खाली येऊन. आणि मित्रांनो, तिसऱ्यांदाही. आणि दुसऱ्यांदा किती दिलंय दूध?
दुसऱ्यांनी दिला
17-18 लिटर.
17-18. आणि काय होईन बरं किंमत फायनल?
किंमत काय एकदा?
1,10,000. आणि फायनल द्यायची?
90,000 रुपये.
90,000. मित्रांनो, असा विषय. खाली कारोडे बघू शकता तुम्ही. कोणत्या सिमनची सांगता येईन काही?
ते नाही सांगतो.
ते नाही सांगता. आणि पुढची?
ते तशीच आहे.
तिची काय किंमत?
90,000 रुपये.
90,000. पहिला रुक दी?
हा, पहिलं.
खाली आहे व्हायला का? काय दिलंय खाली?
कार.
हीच आहे का काळी? मित्रांनो, कारड तुम्ही बघू शकता. 90,000 सांगते ते. फायनल किती होईन बरं?
देऊन टाकू 80 80,000 रुपये.
70 पर्यंत? 70 नाही होणार?
नाही नाही, 80,000.
मित्रांनो, हे गाई बघू शकता तुम्ही. किती वेतातलं आहे दादा? तुमच्या आहे का गाई?
काय? हा हा.
किती वेतातलं आहे?
पहिल्यांदा आहे काही दुसऱ्यांदा आहे.
हिची काय सांगितले रेट?
ती सांगायला 75,000 रुपये.
75,000.
हा.
मित्रांनो, पहिले गाय दाखवतो तुम्हाला, बघून घ्या. आणि किती दिवस बाकी आहे हिला?
तिला अजून 8 दिवस बाकी.
8 दिवस. आणि लास्ट किती होईन?
लास्ट होईन ती 65,000 रुपये.
50,000 पर्यंत ना?
नाही, नाही होणार.
दूध किती देईन?
दूध देईन ती 15-16 लिटर देईन.
15-16. पहिल्या येतात की?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. आणि पहिल्या येतात किती देईल दूध?
पहिले तर तिनं 14 लिटर दिलेले.
14.
14, 14, 15.
आणि पुढची?
हा.
ही पुढची?
ही पुढची तिला 8 दिवस बाकी अजून.
8 दिवस.
हा.
आणि तिची काय दूध वगैरे?
तिची सहा.
दुधाची गॅरंटी सांग दादा.
दुधाचं कसं आहे?
दुधाची गॅरंटी तिला कमीत कमी 19-20 लिटर दूध देईन ती, 10-10 लिटर.
19-20 लिटर. मित्रांनो, ह्या गाईचा विषय चालू आहे.
हा.
तुम्ही कास वगैरे बघू शकता. मला दाखवतो मी मागून. आणि हिची काय किंमत होईल दादा?
कोणची जी?
हिची
ही सांगायला 90,000 रुपये.
फायनल?
80-85 पावतर तू.
80-85.
हा, शेतकरी आले ना होईन ना कमी, होईन ना, होईन ना.
त्यापेक्षा कमी नाही होणार? 70 पर्यंत होईन का?
हा, होईन ना, होईन ना दादा, होईन होईन ना.
आणि पुढची?
तिची सांगायला लाख रुपये.
तिचं दुधाचं वगैरे कसं आहे?
तिला 25 लिटर पिळेली.
25 लिटर.
हा, पहिल्यांदा, आता दुसऱ्यांदा गाभण आहे.
दुसऱ्यांदा. किती दिवस बाकी आहे?
हिला 10 तारीख आहे.
10 तारीख. आणि हिची काय होईल किंमत फायनल?
ही सांगायला 85,000 रुपये, 60 पावसावर देऊन टाकू आपण.
हां.